करायचा आहे. बघा आता पी एस आयचा बघू पूर्व परीक्षेचा. तर पी एस आय खूप जास्त ओपन कॅटेगरीचा कट ऑफ, त्याचाच अभ्यास करायचा आपल्याला. तर दोन हजार सोळा मध्ये बघा सातशे पन्नास जागा होत्या, कट ऑफ लागला होता आपला बेचाळीस. ठीक आहे, आणि हे सर्व शंभर पैकी असते, तुम्हाला सर्वांना माहिती आहे शंभर पैकी. दोन हजार सतरा मध्ये सहाशे एकोणपन्नास जागा होत्या, कट ऑफ लागला होता आपला शेहेचाळीस. ओके, दोन हजार अठरा मध्ये तीनशे सत्याऐंशी जागांसाठी चौवेचाळीस एवढा कट ऑफ लागला होता, चारशे चौऱ्याण्णव जागांसाठी चौवेचाळीस कट ऑफ लागला होता. बघा इथं सहाशे पन्नास, ठीक आहे, यासाठी त्रेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर. तर तुम्ही दोन हजार वीस पासूनचं स्ट्रक्चर तर थोडं जास्त फोकस न ठेवायचं आहे, कारण की इथून काय झालं पॉईंटनुसार आलं होतं. बघा सहाशे पन्नास साठी त्रेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर, कमी जरी जागा झाल्या तरी पण अठ्ठेचाळीस पॉईंट पंचवीस एवढा थोडासा कट ऑफ वाढला, अठ्ठेचाळीस पॉईंट पंचवीस. सहाशे तीन जागा होता दोन हजार बावीस मध्ये, कट ऑफ बघा किती वाढला, बावन्न पॉईंट पंचवीस, म्हणजे मुलांचा अभ्यास आता वाढत चाललेला आहे. बघा तीनशे चौऱ्याहत्तर जागा होत्या, जागा कमी होत्या तरी सुद्धा कट ऑफ जवळपास एकोणपन्नास पॉईंट पन्नास झालेला आहे, म्हणजे जवळपास पन्नासच्या जवळपास कट ऑफ लागलेला आहे. म्हणजे जर तुम्हाला पी एस आय एक्झाम जर काढायची असेल यावेळेसची तर लक्षात ठेवा अजूनपर्यंत दोन हजार चोवीसची ॲड आली नाही आहे, पंचवीसची पण येणार आहे. तर सर्वांनी मेंटॅलिटी ठेवा की आपल्याला फिफ्टी प्लस स्कोर करायचा आहे, तेव्हा कुठं तुम्ही या पोझिशनमध्ये येणार आहे, मग तो कोणत्याही कॅटेगरीचा असो. ओके, माइंडसेट एकदम स्ट्रॉंग बनवायचा आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट बघणार आहे आपण एस टी आय. बरेच जण एस टी आयची एक्झामची तयारी करत आहे, तर एस टी आयचा पूर्व परीक्षेचा कट ऑफ जो आहे तो कसा आहे, मी मेन्सचा पण कट ऑफ घेऊन येणार आहे, तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तसं मला सांगा, आपण सर्व घेऊन घेऊ एक एक पूर्ण एस टी आयचं पूर्ण, कारण की एक एक व्हिडिओला मग तुम्हाला जास्त वेळ द्यावा लागेल, तर आपण घेऊ सर्व घेऊ. बघा दोन हजार सोळामध्ये एस टी आयच्या जागा होत्या एकशे एक्क्याऐंशी, कट ऑफ लागला होता चौपन्न. ठीक आहे, त्यानंतर दोन हजार सतरामध्ये दोनशे एक्कावन्न जागा होत्या, बावन्न कट ऑफ लागला होता. दोन हजार अठरामध्ये चौतीस जागा होत्या फक्त, पंचावन्न कट ऑफ लागला होता. दोन हजार एकोणीसमध्ये पस्तीसच जागा होत्या फक्त, छप्पन कट ऑफ लागला होता. दोन हजार वीस पासून कॉन्सन्ट्रेट करा, एकोणनव्वद जागा होत्या, कट ऑफ गेला आहे त्रेपन्न पॉईंट पंच्याहत्तर वर. दोन हजार एकवीस मध्ये सहाशे नऊ जागा होत्या, बघा खूप सर्व जागा होत्या, कट ऑफ खाली गेला फोर्टी सिक्स पॉईंट फिफ्टी वर गेलेला आहे ओपनचा, जनरलचा. दोन हजार बावीस मध्ये बघा त्र्याण्णव जागा होत्या, कट ऑफ बघा कुठल्या कुठे चालला गेला, एकसष्ट वर चालला गेला. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये पुन्हा एकशे एकोणसाठ जागा आल्या, चौपन्न पॉईंट पंचवीस वर चालला गेला. जर जागा जर या वर्षी किंवा कुठल्याही वर्षी जर जवळपास समजून घ्या आपण येणाऱ्या एकशे पन्नास जर पकडल्या तर तुम्ही समजून घ्या आपल्याला पंचावन्न प्लस स्कोर करायचा आहे, साठ प्लस करायचा असं समजून घ्या. जर तुम्ही सिक्स्टी प्लस स्कोर केला तर आपण सर्व याच्यात क्वालिफाय होऊ शकतो. थोडासा याचा फरक एक्झामच्या त्या दिवस म्हणजे जो पेपर आहे त्या पेपरच्या डिफिकल्टी लेवलवर पण पडणारच आहे, पण तरी इन अँड ॲव्हरेज जो डिफिकल्टी लेवल आहे एम पी एस सी कंबाईनची ते तुम्हाला माहिती आहे, तर त्या लेवलपर्यंत तुम्हाला साठ पंचावन्न स्कोर काढून ठेवायचा आहे. एस टी I नंतर आपण एएसओ कडे वळलो तर एएसओ पूर्व परीक्षा आतापर्यंत लागले जे कट ऑफ आहेत ते बघा. तर दोन हजार सोळामध्ये त्रेचाळीस जागा होत्या, त्यामध्ये पंचेचाळीस कट ऑफ पंचेचाळीस लागलेला आहे. दोन हजार सतरामध्ये एकशे सात जागांसाठी पंचावन्न कट ऑफ लागलेला आहे. दोन हजार अठरामध्ये एकशे सव्वीस जागांसाठी पन्नास कट ऑफ लागला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये चोवीस जागांसाठी सत्तावन्न, वीस मध्ये बघा वीस पासून कॉन्सन्ट्रेट करायचं आहे, सदुसष्ट व्हॅकन्सी होत्या फक्त आणि चौपन्न पॉईंट पंच्याहत्तर एवढा कट ऑफ लागलेला आहे. दोन हजार एकवीस मध्ये शंभर जागा होत्या, त्यामध्ये त्रेपन्न पॉईंट पंच्याहत्तर. दोन हजार बावीस मध्ये बघा कट ऑफ, कारण की पेपर हा थोडा इझी होता आणि इथून पॅटर्न पण चेंज झालं होतं, सर्व एकाच प्रीमध्ये सर्व एक्झाम होत आहे आता. तर एकोणपन्नास, जागा होत्या, त्यामध्ये बासष्ट पॉईंट पंच्याहत्तर स्कोर गेला होता. दोन हजार तेवीस मध्ये पण एकशे छप्पन जागांसाठी बघा एकशे छप्पन जागांसाठी चौपन्न पॉईंट पंचवीस एवढा जो आहे तो कट ऑफ लागलेला आहे. तर हे सर्व सर्व तुम्ही नोट डाऊन करा, तुम्हाला किती कट ऑफ काढायचा आहे, कोणत्या एक्झामसाठी तुम्ही तयारी करत आहे. ठीक आहे, पुढे आपण सर्व घेऊ सर्व घेऊ कट ऑफ. बघा एस आर सब रजिस्ट्रार ज्याला म्हणतो, आतापर्यंत जो कट ऑफ लागला एस आरचा तो किती लागलाय, तर याच्यामध्ये दोनच एक्झाम झाल्या. आता पहिले ह्या एक्झाम होत नव्हत्या, याच्या सेपरेट व्हॅकन्सी निघत होत्या, पण दोन हजार बावीस पासून याला एमपीएससी कंबाईनमध्ये टाकलेला आहे. तर दोन हजार बावीस मध्ये याच्या अठ्याहत्तर जागा निघाल्या होत्या सब रजिस्ट्रारच्या, खूप छान वॅकन्सी आहे, पोस्ट आहे ही, आणि याचा कट ऑफ एकसष्ट पॉईंट बावन्न लागला होता. ओके, आणि दोन हजार तेवीस मध्ये एकोणपन्नास जागा होत्या, त्याचा अठ्ठावन्न पॉईंट पन्नास एवढा कट ऑफ लागलेला होता. खूप छान आहे, कंबाईन मधली पोस्ट आहे. ओके, त्यानंतर बघा नेक्स्ट याच्यात जाऊ आपण, इंडस्ट्रियल इन्स्पेक्टर, ही पण खूप छान पोस्ट आहे. याच्या सुद्धा आधी वॅकन्सी कंबाईन मधून भरल्या जात नव्हत्या दोन हजार एकवीस पासून, म्हणून मी तुम्हाला दोन हजार वीस पासून लक्ष द्यायला सांगितलं होतं. तर एकवीस पासून याचा सुद्धा कंबाईन मध्ये दहा कंबाईन मध्ये दहा संवर्ग दहा एक्झाम होतात, तर त्या दहा एक्झामसाठी मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामध्ये सर्व समजून सांगितलेलं आहे. दोन हजार एकवीस मध्ये बघा एकशे तीन जागा होत्या, कट ऑफ लागला होता तुमचा त्रेसष्ट पॉईंट पन्नास. दोन हजार तेवीस मध्ये सहा होत्या, त्र्याहत्तर पॉईंट पंच्याहत्तर, बघा किती हाय झाला होता, कारण की सात जागा होत्या. जर तुम्हाला इंडस्ट्रियल इन्स्पेक्टर किंवा सब रजिस्ट्रारसाठी अभ्यास करायचा असेल तर व्हॅकन्सी त्याच्या खूप कमी येतात. जर तुम्ही त्याला काढायचं असेल तुम्ही समजून घ्या सिक्स्टी फाईव्ह प्लस एवढा तुमचा जर तुम्ही कट ऑफ काढला तरी तुम्ही आरामात क्वालिफाय करता. ओके, जागा जर खूप कमी असेल तर मग सत्तर पंच्याहत्तर पर्यंत जाऊ शकतो, जसा इथं सब इंडस्ट्रियल इन्स्पेक्टरचा गेलेला आहे. ओके, चला नेक्स्ट बघू आता आपण टेक्निकल असिस्टंट पूर्व परीक्षा, याचा ओपन जनरलचा किती आला, तर टेक्निकल असिस्टंटची जी पोस्ट आहे ती दोन हजार एकवीस पासून आली, त्यामध्ये एकूण चौदा जागा होत्या, बघा सत्तर पॉईंट पंच्याहत्तर लागलेला आहे, आणि दोन हजार तेवीस मध्ये एकच जागा होती त्याची साठ पॉईंट पन्नास लागलेला आहे. ओके, त्यानंतर बघा नेक्स्ट कर सहाय्यक पूर्व परीक्षा आतापर्यंत, तर कर सहाय्यक बघा <clears throat> याचा जो कट ऑफ आहे तो किती लागला, दोन हजार सतरा मध्ये दोनशे शहाण्णव जागांसाठी छप्पन लागला होता, दोन हजार अठरा मध्ये एक चारशे पंच्याहत्तर साठी बावन्न लागला होता, दोन हजार एकोणीस मध्ये एकशे सव्वीस जागांसाठी पंचावन्न लागला होता. पण दोन हजार एकवीस पासून बघा दोन हजार वीस ला ऍड नव्हती आली याची, ठीक आहे, एकवीस पासून दोनशे पंच्याऐंशी ला एकोणसाठ लागला. बघा याचे पहिले नाही का ग्रुप बी आणि ग्रुप सी चे वेगवेगळे पेपर होते, ठीक आहे, वेगवेगळे पेपर होत होते, म्हणून याचे कट ऑफ पण वेगवेगळे तुम्हाला पाहायला मिळेल. पण इथून तुम्हाला थोडं सारखे सारखे, कारण की याचे एकच प्रिलिमचे पेपर झालेले आहे, तर याच्यामध्ये कट ऑफ वाढलेला दिसेल. दोन हजार बावीस मध्ये बघा कट ऑफ किती वाढलाय, चारशे एक्क्याऐंशी जागांसाठी साठ पॉईंट पंच्याहत्तर झालेला आहे. दोन हजार तेवीस मध्ये किती झालाय, चारशे अडुसष्ट जागांसाठी शेहेचाळीस झालेला आहे. ओके, तर इथे कट ऑफ तुमचे वाढलेले आहे हे लक्षात घ्या, कारण की मुलांचा अभ्यास सुद्धा वाढलेला आहे, पेपर एकाच ह्याच्यात होत आहे कंबाईन मध्ये, त्याच्यामुळे. एक्साइज, बरेच जण एक्साइजची तयारी करतात, त्याचा जो कट ऑफ आहे ओपन जनरलचा तो आपण समजून घेऊ. बघा दोन हजार सतरा मध्ये तीनशे जागांसाठी छप्पन लागला होता, दोन हजार अठरा मध्ये तेहतीस जागांसाठी पासष्ट, एक दोन हजार एकोणीस मध्ये तेहतीस जागांसाठी त्रेसष्ट. बघा जागा कमी असेल तर ऑब्वियस कट ऑफ वाढतो, पण तरी पण सिक्स्टी फाईव्ह पर्सेंटच्या वरती कट ऑफ चालले नाहीये, एक दोन गेलेले ते तुम्हाला पाहायला मिळेल, तिथे खूपच कमी वॅकन्सी आहे. दोन हजार वीस मध्ये वॅकन्सी आली नव्हती, का आली नव्हती, कोरोना होता, ठीक आहे. दरवर्षी एमपीएससीच्या जागा निघतात, यावर्षी फक्त दोन हजार चौदा चोवीसला प्रॉब्लेम असा झालाय की इलेक्शन आणि थोडंफार जे आरक्षणाचा मुद्दा होता त्यामुळे, नाहीतर दरवर्षी एक्झाम येतात. दोन हजार वीसला ऍड का नाही आली हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, कोरोनाचं इयर होतं. ओके, दोन हजार एकवीस मध्ये एकशे चौदा वॅकन्सी होत्या, चौसष्ट पॉईंट पन्नास करोड लागला. दोन हजार बावीस मध्ये बघा नऊच होत्या, एक्साईजच्या त्र्याहत्तर कट ऑफ लागलेला आहे. आणि दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा सहा होता तर चौसष्ट पॉईंट पंचवीस कट ऑफ लागलेला आहे. तर व्हॅकन्सी खूपच कमी होत्या म्हणून कट ऑफ हाय जाणारच आहे, ऑब्विस आहे. पण व्हॅकन्सी जर पन्नासच्या वरती असेल तर तो कट ऑफ तुम्हाला साठ पर्यंत पाहायला मिळेल. लिपिक टंकलेखन पूर्व परीक्षा, तर लिपिकचा दोन हजार सतराला चारशे पंच्याण्णव जागांसाठी एकसष्ट कट ऑफ होता. दोन हजार अठरामध्ये चारशे तेवीस जागांसाठी बावन्न कट ऑफ होता. दोन हजार एकोणीसमध्ये एकशे एकोणऐंशी जागांसाठी चौपन्न होता. वीसमध्ये ॲड आली नव्हती, कोरोना होता. दोन हजार एकवीसमध्ये बघा एक हजार एकशे एकोणऐंशी जागा होत्या तर एकोणपन्नास पॉईंट पन्नास कट ऑफ लागला होता. दोन हजार बावीसमध्ये पाचशे एकेचाळीस जागा होत्या तर साठ कट ऑफ लागला होता. आणि जो दोन हजार तेवीसमध्ये एकदम कोणी विचार पण नव्हता केला की सात हजार चौतीस जागा आल्या होत्या आणि कट ऑफ लागला होता फक्त एकोणीस. ओके, फक्त एकोणीस. मी पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला की आपण हे पूर्व परीक्षेचेच कट ऑफ बघत आहे. याचे मुख्य परीक्षेचे मी प्रत्येकाचे, जसं एस टी आय असेल तर एस टी आयचा जो कट ऑफ आहे पूर्व परीक्षा त्याच्यामध्ये कॅटेगरी वाईज पूर्व परीक्षेचे आणि मुख्य परीक्षा त्याचे पण कॅटेगरी वाईज इथून पाच सहा वर्षातले सर्व कट ऑफ घेऊन येणार आहे. तर तुम्ही चॅनलला बनून राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण समोरच्या वॅकन्सीकडे जाऊ, त्याचे पण कट ऑफ तुम्ही बघून घ्या. तर एम व्ही आय पूर्व परीक्षा जी की आतापर्यंत जे कट ऑफ ही एक्झाम होती ही वेगळी होत होती, ही एक्झाम कंबाईनमध्ये झालेली नाही आहे. दोन हजार सतराची एक्झाम सेपरेट झाली, दोन हजार वीसची पण झाली, पण आता दोन हजार चोवीस नंतरच्या जेवढा पण वॅकन्सी येणार आहे ते हे एक्झाम कंबाईनमध्ये होणार आहे. तर याचा कट ऑफ सुद्धा वाढणार आहे. याचा याचा कट ऑफ तुम्हाला खूप कमी दिसेल पण याचा वाढणार आहे, कारण की कंबाईनमध्येच ही एक्झाम होणार आहे. याचे कारण की पॅटर्न पूर्ण चेंज झालेला आहे, हे आता कंबाईनच्या एक्झाममध्ये टाकलं आहे. तर दोन हजार सतरामध्ये याच्या आठशे बत्तीस जागा निघाल्या होत्या. जेव्हा एवढ्या जागा निघाल्या होत्या तर चोवीस कट ऑफ लागला होता याचा. आणि दोन हजार वीसमध्ये दोनशे चाळीस जागा होत्या तेव्हा त्याचा कट ऑफ लागला होता ओपनचा छत्तीस. आता दोन हजार चोवीसमध्ये जे ॲड येणार आहे किंवा दोन हजार चोवीसमध्ये चान्सेस जास्त आहे किंवा पंचवीसमध्ये पण येऊ शकते, तर या एक दीड वर्षामध्ये जे ॲड येणार आहे याचा कट ऑफ हायर जाणार आहे, कारण की हे कंबाईनच्या पॅटर्नमध्ये टाकलेलं आहे. याचा पॅटर्न पहिले याच्यामध्ये थोडंसं टेक्निकलचं मेकॅनिकलचं विचारलं जात होतं वीस पंचवीस मार्क्सला, त्यामुळे ते विद्यार्थ्यांना ते येत नव्हतं. तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी सत्तर मार्क्सचा पेपर सॉल्व्ह करत होते किंवा साठ मार्क्सचा, त्यामध्ये मॅथ पण तीस मार्क्ससाठी मॅथ रिझनिंग होतं, तर बऱ्याच जणांना मॅथ रिझनिंग पण सॉल्व्ह करताना अडथळे येत होते. तर बऱ्याच काही गोष्टी होत्या. तर हे पॅटर्न जे आहे जुन्या ओल्ड पॅटर्नवर आहे, पण नवीन पॅटर्ननुसार बघा जुन्या पॅटर्ननुसार पण थर्टी सिक्स मार्क काढलेल्या विद्यार्थ्यांनी, तर नवीन पॅटर्ननुसार तुम्ही फोर्टी फाईव्ह पर्यंत एम व्ही आयचा कट ऑफ लागू शकतो, कारण की तो आता कंबाईनमध्ये टाकलेला आहे. ओके, तर सर्वांनी लक्ष द्या, हा जो पूर्ण कट ऑफचा व्हिडिओ आहे हा सर्व बघून घ्यायचा आहे तुम्हाला, हा याच्या भरोशावरच आपल्याला पुढचा अभ्यास करायचा आहे. तर मी M P S C